Jalna जिल्ह्यातील गोंदी येथील गोदावरी शिक्षण संस्थेचे शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी आंदोलनाचं हत्यार उपसले. आपल्या विविध मागण्यासाठी या शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी चक्क जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागासमोरच उपोषणाला सुरुवात केली आहे.
शिक्षकांच्या विविध मागण्यांबाबत आतापर्यंत किमान पंधरा निवेदने देण्यात आली आहेत, मात्र याची अद्याप देखील दखल घेण्यात आली नाही. त्यामुळे या शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी टोकाचे पाऊल उचलत आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. आमच्यावर उपोषणाला बसण्याची वेळ शालेय प्रशासनाने आणली असल्याचे यावेळी उपोषणकर्त्यांनी म्हटले आहे.
नमस्कार, मी इनामदार युसुफ नसीरभाई, सहशिक्षक, हाफेज सैद अलाउद्दीन उर्दू हायस्कूल, दर्गा शरीफ पराडा या ठिकाणी सत्तावीस वर्षापासून कार्यरत आहे. सत्तावीस वर्षाच्या सेवेमध्ये संस्थेनं आजपर्यंत मला माझी सेवा पुस्तिका जी द्वितीय प्रत दिलेली नाही, ती अद्ययावत पण केलेली नाही. तसंच या ठिकाणी माननीय न्यायालयाचा आदेश आहे सोळा पाच दोन हजार तेवीसचा, त्यानुसार माझं वेतन थांबलेलं आहे. ते वेतन संस्था मुख्याध्यापक ते अदा करत नाही. त्याचप्रमाणे संस्थेमध्ये आम्हाला आजपर्यंत मूळ नियुक्ती प्रत ही मिळालेली नाही आणि सेवेतील वरिष्ठ वेतन श्रेणी व त्यातील वेतन फरकाची जी रक्कम आहे ही पण आजपर्यंत कायदेशीर मिळाली नाही. त्याचप्रमाणे या ठिकाणी संस्थेचे मध्ये जे शिक्षकाची सेवा ज्येष्ठता यादी आहे जी संस्थेनं प्रमाणित केलेली आहे ती पण आजपर्यंत आम्हाला दिलेली नाही, त्याप्रमाणे माहिती नाही. तरी आमची सर्व अधिकारी कार्यालय संबंधित संबंधितांना ही नम्र विनंती की त्यांनी आमच्या या आमच्यावर झालेले जे अन्याय आहे या अन्यायाला दूर करून आम्हाला न्याय देण्याची कृपा करावी, ही नम्र विनंती.
आज काय केलं आपण?
आज आज या ठिकाणी आम्ही सर्व जे कार्यालय आहे या ठिकाणी शिक्षण विभाग, जिल्हाधिकारी कार्यालय यांना हे निवेदन वगैरे दिलेले आहे आणि या ठिकाणी सकाळपासून आम्ही सर्व उपोषणासाठी बसलेलो आहोत. दोन शाळा या ठिकाणी गोदावरी शिक्षण संस्थेची इथं माध्यम अक्रम फातिमा माध्यमिक कन्या शाळा तेथील बी कर्मचारी या, या समस्येनं पीडित आहेत, तर त्या त्यांनी ते सुद्धा या उपोषणामध्ये सहभागी आहेत.
प्रतिनिधी Nazim Maniyar, N T V news Marathi, Jalna.